Hindusthan पोस्टमध्ये मी सुप्रीम मस्कर आपलं स्वागत करतो. सिव्हिल सोसायटी ऑफ महाराष्ट्राच्या माध्यमातून राज्यातील घुसखोरांविरोधात जनता NRC नावाची मोहीम राबवली जाते. Vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण सिव्हिल सोसायटी ऑफ महाराष्ट्राचे संयोजक तसंच सुदर्शन न्यूजचे प्रमुख संपादक तसंच सामाजिक कार्यकर्ते असणारे सुरेश चव्हाणके यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, सगळ्यात पहिलं Hindusthan पोस्टमध्ये आपलं स्वागत.
जय श्रीराम.
राज्यभरामध्ये आपण जनता NRC नावाची मोहीम राबवताय, या मोहिमेचा नेमका उद्देश काय आहे आणि मोहीम काय आहे, थोडक्यात काय सांगा?
या देशामध्ये 10 कोटी घुसखोर आहे, महाराष्ट्रात 1 कोटी आहे, मुंबईत 40 लाख आहे आणि महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये लाखो घुसखोर तालुक्यापर्यंत पोहोचलेले, गावापर्यंत पोहोचले. या सगळ्यांना बाहेर काढून घुसखोर मुक्त भारत आणि त्याचा पहिला फेज महाराष्ट्र, म्हणून महाराष्ट्रामध्ये हे करायचं यासाठी ही योजना आम्ही हातात घेतली, ज्यामध्ये पूर्वसैनिक आहे, संत आहे, साधू आहे, रणजित सावरकरजी आहे, टिळकांचे वंशज आहे, असे सगळ्या क्रांतिकारकांचे वंशजसुद्धा आम्ही याच्यामध्ये घेतले. आणि घुसखोर मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी आणि घुसखोरांना बाहेर काढण्यासाठी NRC नावाचा कायदा आहे, तो जोपर्यंत येत नाही तोपर्यंत जनतेने हातात कायदा घ्यायचा आणि जनता NRC नावाने ते करायचं. म्हणून आम्ही महाराष्ट्रात जूनपासून फिरतोय आणि हे आंदोलन चालू आहे.
बांगलादेशी घुसखोरांमुळे मतदान प्रक्रियेमध्ये एकंदरीत काय समस्या निर्माण होत आहेत, काय सुरक्षेचा धोका निर्माण होत आहे?
हे पहा, भारत सरकार टॅक्सपेयरच्या पैशाने, आम जनतेच्या पैशाने निवडणूक करते. यामध्ये हजारो कोटी रुपये खर्च सरकारचे खर्च होतात, लाखो कोटी रुपये सगळ्या उमेदवारांचे खर्च होतात. पण महाराष्ट्रातली जनता आमदार नाही निवडीते. आमदार कोण असावा हे फायनल डिसिजन करतात घुसखोर. कारण तुम्ही पहा, आता माझ्याकडे आकडे, मी पूर्ण फिगर घेऊन DGP पोलीसला हे सगळे डिटेल देतोय आजच. त्यामध्ये आम्ही असं दाखवलं आहे का हिंगणघाटमध्ये मागच्या 3 महिन्यात 7,000 घुसखोर आले, म्हणजे त्या ठिकाणचे मतदानावर ते 14,000चा इफेक्ट करणार. नाशिकमध्ये 18,500 मतदार होतं मुस्लिम मागच्या 5 वर्षापूर्वी याच Vidhansabha निवडणुकीत, आता 84,000 झालं. एवढे लोक पोटातून जन्माला नाही येत, हे कुठून तरी आणले जातात, शिफ्ट केले जातात. ते करण्याची जी प्रक्रिया आहे याला इलेक्शन रेगिंग म्हणतात. आणि हे सगळं हायजॅक करण्याचं जे काम केलं जातं ते घुसखोरांच्या मार्फत होतं. कारण वडिलोपार्जित संपत्ती असणारे लोक सामान्यतः एक शहरातून दुसऱ्या शहरात शिफ्ट होत नाही. आणि विधानसभेच्या निवडणुकीसाठी तर दुसऱ्या राज्यातून लोक आणले जातात, निवडणूक संपली का पुन्हा त्यांना डिलिस्ट केलं जातं, पुन्हा दुसऱ्या राज्यामध्ये त्यांना घेऊन जाता येतं. म्हणून आता हे निवडणूक प्रक्रियेमध्ये यांचं अटकसत्र चालवावं, निवडणूक आयोगाने विशेष मोहीम हातामध्ये घ्यावी, महाराष्ट्र पोलिसांनी अटक सत्राला 19-20 तारखेला करावं, म्हणजे हे लोक मतदान करणार नाही आणि मग आपली लोकशाही प्रक्रिया चांगली राहील असा आमचा आग्रह आहे. म्हणून आम्ही पोलीसला आणि इलेक्शन कमिशनला या विषयामध्ये निवडणूक आयोगाला इन्व्हॉल्व करतोय.
महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून आपण जनता NRC मधल्याच शिवप्रेरणा यात्रेद्वारे आपण फिरत आहात. ही यात्रा नेमकी काय आहे, तिचा उद्देश काय आहे, एकंदरीत काय सांगा?
मी संपूर्ण महाराष्ट्राची यात्रा या निमित्ताने केली आणि हाच घुसखोर मुक्त महाराष्ट्राचा नारा देऊन पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं सगळा एक एक जिल्हा आणि तालुका अगदी गाव लेवलपर्यंत आम्ही गेलो. ह्या यात्रेचा उद्देश लोकांचा सहभाग घेणं, त्यांना ह्या समस्येची जाणीव करून देणं. एक मिस कॉल नंबर आम्ही चालवतोय 9209204204, यावर लोकांनी मिस कॉल करायचा आणि आम्ही जवळजवळ 2.5 लाख मिस कॉल प्रतिदिन असे कलेक्शन आमच्याकडे येतं आहे. त्यासाठी आम्ही महाराष्ट्रातल्या चॅनलवर पण जाहिराती दिल्या आणि भाषणातून, सभेतून, सोशल मीडियातूनही लोकांनी त्यात आम्हाला सपोर्ट केला. महिला मोठ्या प्रमाणात माझ्या यात्रेमध्ये आल्या, युवक मोठ्या प्रमाणात आले. सकाळी आम्ही निघायचो, दिवसभर वेगवेगळे इंडोर कार्यक्रम करीत, काही ठिकाणी दिवसासुद्धा आउटडोअर कार्यक्रम करीत आणि रोज संध्याकाळी मोठी सभा असं करीत ही यात्रा पूर्ण राज्यामध्ये फिरली. आणि आता घुसखोर हे संपूर्ण सिस्टीमवर कसा कब्जा करून बसलेले आहे हे महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात आलं आणि ते आमच्या समर्थनात या विषयामध्ये आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल का, घुसखोर हा मुद्दा कधी निवडणुकीचा मुद्दा होऊ शकत नव्हता, पण यावेळी आपण तो करण्यामध्ये यशस्वी झालो, झारखंडमध्ये सुद्धा आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा.
टीसने नुकताच काही एक अहवाल प्रसिद्ध केला आणि या अहवालानुसार 2051 पर्यंत मुंबईमध्ये 54% हिंदू राहतील असा धक्कादायक निष्कर्ष काढला.
मी त्यांच्याशी सहमत नाही आहे, त्यांचा आकडा वर्षाशी मी सहमत नाही आहे. बाकी मी तर हे 21 वर्षापासून म्हणतोय, माझ्याकडे सगळ्या रजिस्ट्रीचे आकडे, मी मुंबईत ज्या ज्यावेळी यायचो, कार्यक्रम करायचो, तुम्ही सांगायचो दक्षिण मुंबईमध्ये 100 रजिस्ट्री जर होत असेल तर 70 रजिस्ट्री मुसलमानांच्या हो राहिल्या, जर बांद्र्यामध्ये काय हो राहिलं, उपनगरांमध्ये काय होतं, हे सगळं मी वर्षानुवर्ष सांगत आलेलो आहे. मुंबईचे इस्लामीकरण, हिंदीमध्ये मी एक हॅशटॅग चालवतो, मुंबई का इस्लामीकरण. तुम्ही एक्सवर म्हणजे ट्विटरवर पहा किंवा सोशल मीडियातल्या अन्य प्लॅटफॉर्मवर आम्ही संपूर्ण डिटेल टाकलेलं आहे. हे 51ला म्हणतात, मी सांगतो 10 वर्षांनी होणार आहे. मुंबई ही फक्त 10 वर्षांनी हिंदू अल्पसंख्याक होणार आहे. काय असतं, शाळेमध्ये एक प्रश्न विचारला जायचा, खास करून प्रायमरी एज्युकेशनमध्ये, की एक झाडावर 100 पक्षी बसलेले होते, एक शिकारी आला, त्यांनी गोळी चालवली, एक पक्षी मेला, किती शिल्लक राहिले? तर ज्यांना फक्त गणित समजतं ते सांगायचे का 99 राहिले, पण ज्यांना सामाजिक स्थिती समजती ते सांगायचे का एकही नाही राहिला. ज्यावेळी पलायन सुरू होतं ते मग इतक्या गतीने होत असतं का त्याला 51 नाही होऊ देणार. 51 तर Hindustan नाही राहते. 48मध्ये संपूर्ण भारत हिंदू अल्पसंख्याक होईल हे PU research centre सांगतंय. त्यात प्रत्येक शहराची डेट वेगळी आहे. मुंबई फक्त 10 वर्ष, पुणे 15 वर्ष, छत्रपती संभाजीनगर 5 वर्ष, नाशिक 15 वर्ष, धुळे 5 वर्ष, नागपूर 10 वर्ष, असं प्रत्येक शहर आहे जे इतक्या वर्षात इस्लामीकरण त्याचं होणार आहे. हजारो लोक, लाखो लोक आणून बसवली जाऊ राहिली. मुंबईत 40 लाख लोक आहे.
मग तुम्ही सांगा की हे सगळं आणि काय असतं, ज्याचं वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे तो नाही सहजपणे शिफ्ट होत, पण जो घुसखोर आहे ज्याला आणून बसवल्या जातं, आजही घुसखोरी चालू आहे. आणि फक्त बांगलादेशी आणि रोहिंग्या नाही, पाकिस्तानी, अफगाणी असे विभिन्न 71 देशातले लोक महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये घुसखोरी करून राहतात. त्यामुळे समस्या गंभीर आहे.
आतापर्यंत आपण लव जिहाद किंवा लँड जिहाद ऐकलं होतं, मात्र आता या घुसखोरांमुळे व्यापार जिहाद सुद्धा सुरू झालाय. या व्यापार जिहादाकडे आपण कसं बघता?
हे सगळे सिम्पटम्स आहे.
महाराष्ट्रात काही अनुभव आला का?
लव जिहाद असेल, लँड जिहाद असेल, हे सगळे मूळ मुद्दा मुस्लिम जनसंख्येची अप्रत्याशित वाढ आहे. पोटातून येणारे जन्माला जेवढे लोक आहेत त्यापेक्षा जास्त लोक जर बाहेरून येतील तर मुळात हिंदूंचा बर्थ रेट 1.1 ते 1.3, मुसलमानांचा 3.9 आणि त्याहीपेक्षा जास्त घुसखोर, म्हणजे ते 8-10 पटीने झालं ना. त्यामुळं हे गणिती पद्धतीने होत नसतं. हे तुम्हाला युरोपचं काय झालं, कसा युरोप हातातून गेला, पाहता पाहता युरोपीय देश इस्लामी झाले. भारताचा आकार मोठा आहे म्हणून थोडं स्लो होत होतं, पण काय असतं, 0 ते 5% वाढायला त्यांना 50 वर्ष लागतात, 5 ते 10% व्हायला त्यांना 20 वर्ष लागतात, 10चे 30% व्हायला त्यांना 10च वर्ष लागतात आणि 30चे 100% व्हायला फक्त 15 ते 20च वर्ष लागतात.
राज्यात आता 20 तारखेला Vidhansabha निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. वोट जिहाद या संपूर्ण ह्याच्यासाठी कसं बघता आपण?
मी तर 20 वर्षापासून, 20-21 वर्षापासून वोट जिहाद बोलतोय आणि बटेंगे तो कटेंगे हाही सुदर्शनचाच नारा आहे, माझ्या एक शोचं स्लोगन होतं. याचं उत्तर एकच आहे, ते उत्तर आहे का ते जर वोट जिहाद म्हणजे धर्मयुद्ध करणार असेल तर आपण मतदानाचं धर्म, कारण वोट जिहाद म्हणजे धर्मयुद्ध आणि धर्मयुद्धाने जर महाराष्ट्राच्या निवडणुकीचा परिणाम डिसाईड होणार असेल तर हिंदूंनी याला धर्मयुद्ध म्हणून लढलं पाहिजे. नाही तर आपल्याला सांगितलं जातं का हो हे लोकशाहीचा उत्सव आहे, मग तुम्ही सेलिब्रेशनच्या मूडमध्ये राहा आणि त्यांनी धर्मयुद्ध लढायचं. जिंकणार कोण? युद्धवाला ना, सेलिब्रेशनवाला नाही लढणार, तो तर टांगवर करून झोपलेला असतो घरामध्ये, सुट्टीला जातो.
बरोबर. आत्ताच्या घडीला बांगलादेश आणि रोहिंग्या घुसखोरांबद्दल आपण निवडणूक आयोगाकडे काय मागण्या केलेल्या आहेत?
मी निवडणूक आयोगाला पूर्ण एक मेमोरँडम दिलं, कुठल्या मतदारसंघामध्ये किती लोक बाहेरून आलेले आहे, अचानक ज्यांनी नोंदणी केलेली असे किती आहे. त्यात आम्ही एक AIमधून, आर्टिफिशियल इंटेलिजन्समधून असा डाटा काढला का आसाममधून 3 लाख लोक मागच्या 3 महिन्यामध्ये बाहेर निघाली, ती 2.25 लाख महाराष्ट्रामध्ये आली, त्यातले 1.75 लाख एकट्या मुंबईमध्ये आली. त्यांनी महाराष्ट्रामध्ये वोटिंग कार्डमध्ये आपलं नाव रजिस्टर केलं आहे वोटर लिस्टमध्ये. अशाप्रमाणे वेगवेगळ्या राज्यातून लोकं इथं आणल्या गेली. लोकसभेला काही लोकं जे महाराष्ट्रात वोटर नव्हती पण महाराष्ट्रात वोटर झाले अशी 9 लाखाची संख्या आहे. मग असं काय झालं का 9 लाख लोकांना इथं आली, तर एक असा मोठा गठ्ठा मतदान असं आहे का जे आता इथून लगेच डिलिस्ट होणार आणि दिल्लीला जाणार, कारण दिल्लीत निवडणूक आहे. असं जर होत असेल आणि याच्या पाठीमागे जकात फाउंडेशन नावाचं एक फाउंडेशन आहे दिल्लीचं, इथली रजा अकॅडमी आहे, OBCची पार्टी आहे आणि नोमानी नावाचा एक माणूस आहे जो मुस्लिम ब्रदरहूड, कतर, अल कायदा या सगळ्यांच्या संपर्कात असल्याच्या अनेक पुरावे आहे, मी ते भारत सरकारला यापूर्वी पण दिलेले आहे. अशा लोकांची दखल महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये आहे आणि हा गंभीर मुद्दा आहे.
नोमानींनी आत्ताच महाविकास आघाडीला पाठिंबा दर्शवला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, मी राजकारणावर बोलत नाही, आघाडी बिघाडी हा मुद्दा नाही. माझं मत आहे का महाराष्ट्रीयन लोक ठरवून जर कोणाला सत्ता देत असेल तर चालेल, ती कोणाला देव, तो त्यांचा अधिकार आहे. पण नोमानी ठरवणार असेल तर मग मात्र हे डेंजर आहे. आणि ज्या पद्धतीने तो अपील करतोय ते अपील ही राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर बाब आहे. मी तर अमित शहांना असं म्हणतो का तुमच्यासारखा शक्तिशाली माणूस गृहमंत्री असताना नोमानीसारखा व्हायरस जर महाराष्ट्राला इन्फ्लेक्ट करीत असेल तर ही गंभीर बाब आहे, त्याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे.
आपण निवडणूक आयोगाकडे आता ज्या मागण्या केलेल्या आहेत या मागण्या मान्य होतील नाही होतील हा पुढची गोष्ट आहे.
दोन स्थिती आहे, दोन स्थिती.
हां,
एक सामान्य दिवस असतात आणि एक युद्ध काळ असतो. हा युद्ध काळाचा विषय. आता शेवटचे जे काही तास राहिलेले या काळामध्ये तुम्हाला सामान्य नियमाने जाऊन चालणार नाही. सामान्य नियमाप्रमाणे तर तुमची मतदार यादी फायनल झालेली आहे, त्याची डेट निघून गेलेली आहे. मग पण ते सामान्य भारतीय नागरिकासाठीचे नियम आहे ना. घुसखोर तर EVMवर बटन दाबताना सुद्धा त्याचा हात थांबवला पाहिजे, म्हणजे तो तिथपर्यंत पोहोचला तरी, पण तो तिथपर्यंत पोहोचूच नाही म्हणून त्यांची धरपकड चालू करावी.
बरोबर.
निवडणूक आयोगाने एक अपील करावं का आम्ही घुसखोरांना अपील करतो का तुम्ही मतदानाच्या प्रक्रियेत भाग घेऊ नका, घ्याल तर आम्ही कारवाई करू, अशी मागणी आम्ही त्यांना केली, कारण ते एवढंच करू शकता.
जर आयोगाने ह्या कारवाईला योग्य त्या पद्धतीने कारवाई केली नाही तर आपलं पुढचं पाऊल काय असेल, काय सांग?
मग पोलिसांनी अरेस्ट करणं हा दुसरं पाऊल आहे. आम्ही महाराष्ट्रातून 60,000 पूर्वसैनिकांना आमच्याबरोबर रजिस्टर केलं आहे. आमच्याकडं व्हॉलेंटियर म्हणून लाखो लोक आहेत. आम्ही प्रत्येक बूथवर माणूस द्यायला तयार आहे कॅमेऱ्यासह, का जे या लोकांचं रेकॉर्डिंग करतील आणि सस्पेक्टेड, अहो यांचे चेहरे महाराष्ट्रीयन सोडा भारतीय नाही आहे, असे असे चेहरे दिसत आहे तुम्हाला. आणि म्हणून तर बुरख्याचा आग्रह मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यामुळं बुरखा पाहून खोलून चेहरा पाहिला जावा याची पडताळणा करावी. सर्वोच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल करण्यात आलेली, त्याला थोडा उशीर झाला, नेमका आता 20च्या आत त्याचा निकाल लागणार नाही. परंतु 70,000 असं मतदार आहे ज्या लोकांनी एका व्यक्तीने एकापेक्षा जास्त 5-5 वेळा त्यांचे नावं बदलून चेहरा एकदा असा काढून फोटो काढला, एकदा असा काढला, एकदा असा काढला, एकदा असा काढला आणि 5 नावांनी फोटो त्यांनी बनवलेले. असं जर होत असेल तर मग याचा अर्थ एक माणूस 5 ठिकाणी मतदान करेल, 5 बूथवर करेल. आणि आजकाल काय हाताला एक अशी जेली लावल्या जाते का ती स्किन वाटती, शाई लावायची आणि ते काढून टाकायचं, मग हे सगळं चालू आहे.
बरोबर
त्यामुळे अशा युगामध्ये जर निवडणूक हायजॅक होणार असेल तर मग एवढे हजारो कोटी रुपये खर्च करण्याची गरज काय? मग जाऊ द्या, आता हेच डिसिजन करू राहिले.
बरोबर. एकंदरीत जनता NRC ही मोहीम काय आहे, या मोहिमेचा उद्देश काय आहे आणि बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांनी कशा पद्धतीनं मतदान प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप केलेला आहे हे आपण पाहिलं. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सर्वांना हेच आवाहन करतो की 100% हिंदूंनी मतदान करणं हा एकमेव यामागचा उपाय आहे.
आणि धर्मयुद्ध म्हणून करणे, धर्मयुद्ध म्हणून केलं पाहिजे.
हां, बरोबर. धर्मयुद्ध म्हणून 100% मतदान करणं हे गरजेचं आहे आणि ते मतदान तुम्ही कराल ही आशा बाळगतो. धन्यवाद.